चारित्र्यावरून संशय आल्याने पतीने केली पत्नीची हत्या. हुडकेश्वर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या तुळजाईनगरमध्ये घरगुती वादातून पतीने पत्नीची हत्या केली. मात्र या घटनेनंतर त्याला अपघाताचे स्वरूप देत रुग्णालयात नेले. तेथे त्याने छतावरून पडल्याची माहिती डॉक्टरांना दिली. रुग्णालयातून हुडकेश्वर पोलिसांना घटनेची माहिती दिली आहे. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर घरभर रक्त पसरलेले दिसले. यामुळे पोलिसांना संशय आला आणि पोलिसांनी पतीची चौकशी करायला सुरुवात केली. मात्र पत्नीच्या मृत्यूनंतर तो रुग्णालयात बेपत्ता झाला होता. परंतु नंतर सापळा रचत पतीला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर पोलिसांना आरोपी पती सूरज पाटील यांनी खुनाची कबुली दिली आहे. त्याने सांगितले की राखी पाटील मृतक महिला 1.5 महिन्यापूर्वी घरातून बेपत्ता झाली होती आणि काही दिवसांनीच ती परत आली होती. त्यामुळे तिच्या पतीला तिच्या चारित्र्यावर शंका होती. त्यानंतर घटनेच्या दिवशी सूरजने राखीला फोनवर कोणाशी तरी बोलत असताना पकडले आणि रागाच्या भरात त्याने तिची हत्या केल्याचं सांगितलं.
काल पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे मेडिकल हॉस्पिटल येथून एक मर्ग सूचना प्राप्त झालेली होती का एक 27 वर्षीय महिला ही घराच्या वरच्या माळ्यावरून पडली आणि ती उपचाराला आणली असता तिला ब्रॉड डेथ घोषित केलेलं आहे, अशी एक सूचना प्राप्त झालेली होती. त्या सूचनेवरून आम्हाला एक संशय आलेला होता का 27 वर्षाची महिला तिथून पडून मरण पावली कशी? या संदर्भात आम्ही मेडिकल ऑफिसरला जाऊन भेटलो होतो, त्यांच्याकडून माहिती घेतली आणि घटनास्थळावर जाऊन पाहणी केली. तो जो पती होता त्यांनी स्वतःच महिलेला उपचाराकरिता नेलेलं होतं. त्यांनी सांगितलेली माहिती आणि घटनास्थळावर दिसलेली माहिती याच्यामध्ये तफावत दिसत होती मोठ्या प्रमाणात. त्यामुळं आम्हाला असं वाटलं का परिस्थिती तिची पाहून घटनास्थळावरची का पतीनंच तिला मारलेलं आहे आणि परत त्याला <clears throat> उपचाराकरिता नेऊन दाखल केलं. तर उपचाराकरिता नेलं तेव्हा तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे. आम्ही खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये पतीला गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि पतीला आता माननीय न्यायालयात हजर करून पुढची कारवाई आम्ही करणार आहोत. नेमका कारण काय होतं, कशा प्रकारे मारलेला आहे, काय वाद झालेला होता पती पत्नीमध्ये, याबाबत आम्ही अधिक विस्तृत तपास करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nagpur.